नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव शंभर टक्के होणार बारा हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव शंभर टक्के होणार बारा हजार पार. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार शंभर टक्के बारा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव शंभर टक्के होणार बारा हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव शंभर टक्के होणार बारा हजार पार. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव शंभर टक्के होणार बारा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय परिस्थिती आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये बाजार भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामधून सध्या देशामध्ये तुरीची आवक किती होत आहे जाणून घेणं गरजेचं आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जर तुरीच्या बाजार भावाचा आपण या ठिकाणी विचार केला तर सध्या तुरीचा बाजारभाव नऊ हजार ते दहा हजाराच्या दरम्यान आहे. काही प्रमाणात आफ्रिकेतील तूर येण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला तुरीचा बाजारभाव या ठिकाणी दबावात दिसत आहे. पण मार्च महिन्यात मागणीपेक्षा पुरवठा अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुरीचा बाजारभाव सुरुवातीला दहा हजार पार आणि त्यानंतर एकतीस मार्च पर्यंत अनुकूल परिस्थितीमध्ये जर बारा हजार पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण विक्रीचा विचार करत असाल तर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव दबावातच राहणार आहे, परंतु तुरीच्या बाजारभावात तेजीची शक्यता आहे. या तेजीमध्ये जर तुरीचा बाजारभाव बारा हजार पार पोहोचला तर तिथं कमीत कमी पन्नास टक्के तुरीची आपण विक्री करावी, हा आपल्या सर्वांसाठी आहे या ठिकाणी सल्ला. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.